मी त्याला करतो झूम, नाही त्याला झूम करतो मी. संतोष त्याला करू. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हा चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज नांदेड या ठिकाणी भव्य दिव्य असा सरकारच्या विरोधामधला बेधडक मोर्चा पार पडला आणि या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाने निवेदन पाठवण्यात आलं. यावेळी हजारो प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित होते. हा नांदेडमधला लढा यशस्वी करून आता सध्या आदरणीय चाकुरकर साहेब हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेले आहेत. उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य असा बोंबाबोंब आंदोलन होणार आहे. राज्य शासनाचं लक्ष आपल्या मागण्यांकडे वेधून घेण्यासाठी हा लढा अतिशय आश्वासक आणि महत्त्वाचा राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि इतर सर्व भागामधील जे प्रशिक्षणार्थी बांधव आहेत तर त्यांच्या उपस्थितीमध्ये हा लढा पार पडतो. या अनुषंगानं आपल्यासोबत बोलण्यासाठी लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब उपस्थित आहेत. साहेब, मी प्रथमतः आपलं या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. आज नांदेड या ठिकाणी मोर्चा झाला. आपण सुरुवात त्यापासून करूयात की आज दिवसभरामध्ये नेमक्या कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आपल्याला या आंदोलनाला मिळाला आणि एकंदरीत तेथील जे प्रशासकीय अधिकारी जे आपल्याला भेटले होते त्यांच्या प्रतिक्रिया कशा होत्या साहेब?
धन्यवाद. हातातच धरायचं आहे का? तुम्हाला जायचं असेल तर जा. ह्याच्यातलं काढा ना, हे आपणाला कमेंट बघण्यासाठी.
नाही, ते डायरेक्टली जोडलेलं.
Okay, comment.
Comment तुम्हाला पाहता येईल.
नाही, मी त्यांना देतो.
उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी भावांनो आणि भगिनींनो, थोडंसं आपणाला किती लोक आहेत काही कळेल कसं?
आता सध्या आहे 29. आपण आडवं लाईव्ह घेतल्यामुळे कमी आहे.
29. हां
आडवं तुम्ही बोला ना, बोला ना, मी तुम्हाला पूर्ण ते हे देतो, कमेंटची व्यवस्था करतो, कमेंट देतो मी तुम्हाला.
हां, आडो लाईन. नाही तर मग तुम्ही, मी तिकडे बसतो, तुम्ही इकडे बसा असं.
अच्छा, म्हणजे असं तुम्हाला फील येतो का मग?
नाही म्हणजे आपणाला लक्षात येईल ना किती.
अच्छा अच्छा, एक मग एक काम करू ना आपण, एका तुम्हाला कमेंटच वाचू देतो.
हां, आपल्याला कोण किती कसं काय सगळं.
हां, इथं कमेंट दिसतात आपल्याला, मी येणार.
हां,
हां
नाही पण कमेंट तुम्हीच वाचावं लागेल
हां, मी वाचेल नाही, ठीक आहे, काय मी येणार.
आणि तुम्ही जरा चालू ठेवा, जरा येऊ द्या की लोक.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला साहेबांनी एकदा लिंक सर्व ग्रुपवरती शेअर, ग्रुपवरती लिंक शेअर करू.
नाही
हां
केले का?
साहेब, आम्ही संभाजीनगरला निघालेलो आहे. खूप छान, आम्ही येणार आहे, मी येणार आहे. हाय सर, नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आपल्यासोबत बोलतायत. आणि
तोपर्यंत सूचना करा, जुडा वगैरे हे करा,
हां, सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी ही लिंक जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी बांधवांपर्यंत आज चाकूरकर साहेब जो आपल्याला संदेश देणार आहेत तो आपल्यापर्यंत पोहोचेल. आदरणीय चाकूरकर साहेब यांची आज आपण ऑनलाईन पद्धतीने मुलाखत अनेक वेळा घेत असतो. आज समोरासमोर <laughs> म्हणजे आज तर अशी माझी परिस्थिती आहे की मी लाईव्ह सुरू असताना किमान कॅमेरा बंद तरी करू शकतो थोड्या वेळासाठी, <laughs> आता काय करू नाही शकणार. तर त्या ठिकाणी सर्व लाईव्हमधल्या आहे की नाही, आपण जर उभं आडवं लाईव्ह घेतलं की नाही साहेब, तर उभं हे कसं असते, उभं लाईव्ह घेतो का नाही आपण ज्या वेळेला, तर त्यावेळेला हे असे स्क्रोल करणारे पोरं असतात का नाही, तर ते त्यांच्यामुळे ते आपल्याला संख्या खूप मोठी दिसत असते. आता ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली जेवढे आपले पोरं येतात तेवढेच दिसतात आपल्याला.
म्हणजे असं हे मिळत नाही.
हां, म्हणजे ते शिल्लकचे पूर्ण आहे आडवं, मग ते तुम्हाला लिंक पाठवावं लागेल मला.
मग तसंच घेतलेलं बरं. हां
<laughs> तसंच करायचं आहे का?
हां, म्हणजे काय होईल, ते किती लोक आहेत काय कसं कळेल आपणाला,
बरं, हां, नाही हे तर याच्यावरती कळेल. आता हे हळूहळू वाढतील फक्त.
म्हणजे किती आता, कारण संख्या वाढण्याचं हे का ते,
नाही ह्याच्यातूनही वाढेल, पण ह्याच्याने हळूहळू हे आता वाढायला लागली, 78 वाढली.
हां
मग आता हे आपलं कसं 2-3 तासात लाईव्ह राहते ना, 2 वाजता. हा तुम्ही मेसेज दिल्याच्या नंतर आहे की नाही, मी याचे छोटे छोटे क्लिप्स बनवून टाकतो त्याच्यावरती, तो पूर्ण याच्यावरती प्रसारित होईल.
आपल्याला ह्याच्यात दिसणार.
हे कमेंट्स का?
अरे वा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून स्वागत करतो.
तयारी आहे, तयारी चालू आहे.
या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव, हे बघा तुम्हाला सध्या प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी उद्याच्या याची तयारी करत असताना प्रशिक्षणार्थी बांधव लाईव्ह
अरे वा, सोनवणे आहेत का कामात? त्यांना बोलवा.
सुद्धा. नमस्कार सर, GR उद्या निघेल का? जी निघणार. लातूर जिल्ह्यातील तुम्ही जर आले तर निघू शकतो वैभव सर, घरूनच बसून नाही होणार. खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
नाही पण ते प्रकाश दादा पाठवतो
आपण त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूयात.
पोचून ट्रेनने आलतो ना.
प्रत्येक ह्याचा अनुभव असला पाहिजे आपणाला. <laughs> चालत जायची तयारी पाहिजे. साधन सामग्री सुविधा मिळाल्यावर तुम्ही भरलेल्या पोटाने क्रांती नाही करू शकत. पोटात आग पडली की आपण क्रांतीची ज्वाला पेटवतो. घ्यायचंय आता लाईव्हच घ्यायचं का?
हो हो, तीच होते ना साहेब, मुलं वाढून झाले किंवा तोपर्यंत मग यांच्याशी बोलले ते तोपर्यंत.
हो, बोला ना, बोला. कशी कशी चालली आहे तयारी
विद्यार्थी मित्र, आपल्याला या आधी बोलण्यासाठी चाकुरकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, परंतु उद्याचा मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी मागचे अनेक दिवस झाले आवाज कटत आहे, मग तिथे नेटवर्क इश्यू आहे
सर, इथं गॅलरी तिथं चालू
पुढच्या?
ना, थोडासा नेटवर्क इश्यू आहे या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये ब्लर दिसत आहे म्हणते. अच्छा ठीक आहे, होईल होईल होईल. सर तुमच्या दोघांचे खूप खूप आभार. आजच्या नांदेडच्या जिल्ह्यामध्ये दोघे जण उपस्थित होते, कौशल्य विभागाला बोलवले. अच्छा हा, उद्या विद्यार्थ्यांना तिथं कौशल्य विभागाला बोलवले म्हणते विद्यार्थ्यांना.
हां,
आणि येऊ द्या ना, काय अडचण नाही.
कशाबद्दल?
हे या म्हणजे आपल्या मागण्यांसाठी काय त्या अडी अडचणी सोडवण्यासाठी
हां हां हां
संतोष तो हा हे ते ढिलं झालंय ते. आपण काही प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, हा त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
मी लॉक हे झालं.
संतोषला मी विनंती करेल की त्यांनी आपल्याला सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांची बाईट त्या ठिकाणी घ्यावी. संतोष.
हां, आणि जरा थोडं सगळेजण सांगा उत्स्फूर्तपणे या, आम्ही सगळी तयारी केलेली आहे, काय केले काय नाही.
नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे गुरुजन या यूट्यूब चॅनलवरती. आता आपल्याशी काही प्रशिक्षणार्थी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. उद्याचे जे काही आपला आंदोलन होणार आहे, भव्य दिव्य असं बोंबाबोंब आंदोलन शासनाविरुद्ध आपल्याला करायचं आहे, त्या संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर, आपलं नाव?
माझं नाव आशिष कांतीलाल सोनवणे.
उद्याचा जे काही बोंबाबोंब मोर्चा होणार आहे आपला, त्या संदर्भात काय सांगाल?
हां, उद्याच्या मोर्चाबद्दल सर एवढंच सांगेल की आपल्यासारखे जेवढे प्रशिक्षणार्थी आहे 1,34,000, तर यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्याबाबत आपण जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न आपल्याकडनं आपण लढूया उद्याच्या मोर्चामध्ये.
आणि प्रशिक्षणार्थ्यांना काय आवाहन कराल?
प्रशिक्षणार्थ्यांना एवढंच आवाहन करू इच्छितो की बाबा आपले जेवढे 1,34,000 प्रशिक्षणार्थी आहे, आपण जेवढं जास्तीत जास्त संख्येने आलो तेवढा आपला जास्त प्रभाव पडेल. तर त्याद्वारे आपल्या म्हणजे जास्त आपण जेवढे भाऊ बहिणी जेवढे जास्त प्रमाणात येऊ तेवढा प्रभाव आपला सरकारवर पडेल व त्याद्वारे आपल्या मागण्या लवकरात लवकर ते पूर्ण करू इच्छितो करेल.
निश्चितच प्रशिक्षणार्थी मित्रांनो, जोपर्यंत आपलं संख्याबळ या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही तोपर्यंत सरकार आपली दखल घेणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण आणखीन काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया या ठिकाणी आपण पाहूया. तर बोला सर, प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करा उपस्थित राहण्यासंदर्भात.
नमस्कार, मी सिद्धार्थ बनकर, सर्व प्रशिक्षणार्थी 36 जिल्ह्यांना सांगू इच्छितो की आपल्या आता रोजगारासाठी आपल्याला तर रोडवर उतरावंच लागणार आहे, कारण की क्रांती पुन्हा पुन्हा होत नसते, ती एकदाच होते. त्यामुळे आपण सर्वांनी 36 जिल्ह्यातून पूर्ण पाठिंबा यावे, कारण की आपलं नेतृत्व कोणी करो, आपल्याला फक्त सपोर्ट सर्वांना करणे आहे, कारण की आपण कोणी राजकारणी नाही आहे. आपल्याला फक्त काय आहे की आपलं काम करून घेणे आहे कोणापासून बी. त्यामुळे माझे सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं टायमावरती, कारण की संभाजीनगर हा मुंबईचा नाक असलेला जिल्हा आहे. जर तुम्ही संभाजीनगरला आले, तुमची दखल ही मुंबईपर्यंत घेतली जाते. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्व तुमच्या संख्येने या, परिवारासोबत या, कारण की जोपर्यंत आपण रोडवर उतरणार आहे तोपर्यंत सरकारला कळणार नाही. एखाद्याला जर आपल्याला काही सांगायचं आहे तर डॉक्टरकडे जातो आपण, तर त्याला आपल्याला पहिले सांगावं लागेल की माझं बाबा पोट दुखतं आहे, हात दुखतं आहे. तर सरकारला आपण सांगतोच नाही ना की आपलं माझी व्यथा काय आहे. जोपर्यंत आपण सरकारला सांगणार नाही की माझी गरज काय आहे तोपर्यंत त्यांना कळणार नाही. त्यामुळे माझं हीच सर्वांना जोडून विनंती की तुम्ही सर्वांनी या. आपलं मौन आंदोलन हे लोकनेते माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण उद्या 10 वाजता क्रांती चौक ते भडकेट मार्गे विभागीय आवाहन करतो.
तर निश्चितच प्रशिक्षणार्थी बांधव लक्षात घेतील आणि थेट आपला छत्रपती संभाजीनगर ठिकाण जो आहे क्रांती चौक, ज्या ठिकाणी क्रांती निश्चितच घडेल अशा प्रकारचा आपण त्यांच्याकडून अपेक्षा करूया आणि मोठ्या संख्येने ते निश्चित उपस्थित राहतील अशी देखील आपण या ठिकाणी अपेक्षा करूया. तर अजून आपल्या काही प्रशिक्षणार्थी जोडलेले आहेत. सर आपण बोला, प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करा, आपलं आस्थापना, नाव सर्व सांगा.
मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतून बोलतो आहे. माझं नाव अनुपम तुपसमिंदर आहे आणि माझं प्रशिक्षणार्थ्यांना हेच आपलं हे आव्हान आहे की उद्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं येऊन आम्हाला सहकार्य करावं, कारण एकासाठी नसून सगळ्यांसाठी आहे. आणि पूर्ण ताकदीने आम्ही 2 दिवसापासून याचं सगळं नियोजन करतो आहे आणि सरांचं पण आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी येऊन आम्हाला सहकार्य करावं इतकीच आशा करतो.
अनुपम सर, एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून तुम्हाला सध्या मिळणारा प्रतिसाद एकंदरीत कसा आहे?
भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला, कारण 2 दिवसापूर्वीच आमची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये भरपूर संख्येने मुलं पण आले होते आणि तेव्हा सगळ्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट करून आपले जितके पण प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सगळ्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न केला आम्ही. आता समजा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद झालं, आपलं महानगरपालिका झालं, ग्रामपंचायत, जितके पण सगळीकडे लागलेले मुलं आहेत त्यांना आम्ही सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून येण्याचं हे केलं, नियोजन केलं.
आणि एकंदरीत आता सध्या तुम्ही मागील 2 ते 3 दिवसापासून सातत्यानं नियोजन करता, या नियोजनामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांचा सहभाग कसा?
भरपूर चांगला प्रतिसाद आहे आम्हाला, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एकच नसून आमची पूर्ण फॅमिली आम्ही सहभाग करू आणि पूर्ण सपोर्टने तुम्हाला आम्ही हे करू, मोर्चाचं दिशा ठरू. हो.
आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हटल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या एका मध्यवर्ती ठिकाण छत्रपती संभाजीनगरला साहजिकच त्या ठिकाणी मानल्या जातं.
हो हो. अच्छा. हो हो.
अनेक क्रांत्या या संभाजीनगर घडलेल्या आहेत.
हो हो हो.
तर अशा परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी असणारा आता ही पुन्हा पुन्हा जी आपल्याला क्रांती घडवायची आहे, त्याबद्दल आमच्या कुठंतरी मोबाईलमध्ये कमेंट शोधत बसलेल्या, मोबाईलवरतीच आमचा लढा यशस्वी होणार आहे अशा पद्धतीनं कमेंट करून त्याच रोमॅन्टिसिझममध्ये जगणाऱ्या आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांना खरी वास्तववादी परिस्थिती सांगताना आणि त्यांना बोलवताना काय म्हणाल?
हो हो. अच्छा. अच्छा. कारण इथून पुढं फ्युचर जर विचार केला आपण तर ते सगळ्यांसाठीच चांगलं होणार आहे. कारण प्रत्येकजण असा विचार करतो की मी घरी बसून मोबाईलवरून फक्त कमेंट करेल आणि तुम्हाला सपोर्ट करेल, ह्याने काही होणार नाही. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर निघताल तेव्हाच त्याचं काही ना काही आपल्याला हे होईल मोठं सगळ्यांसाठीच. त्यामुळे माझं हेच आव्हान आहे की तुम्ही घराच्या बाहेर निघा आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने प्रतिसाद द्या आम्हाला. त्याचं चांगलंच मोठं आपल्याला हे भेटणार आहे समोर जाऊन.
बरोबर.
हो.
आणखीन आपल्यासोबत काही प्रशिक्षणार्थी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. तर आपलं नाव सांगा आणि
सर नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगर कॉर्पोरेशनमधनं विशाल राजेश लाटे बोलतो आहे. सर, आपल्या जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे बोंबाबोंब मोर्चा आयोजित केलेला आहे, मी महाराष्ट्रातील सगळ्या युवा प्रशिक्षणार्थींना विनंती करतो की आपण आधी 5 महिने 6 महिन्याचं प्रशिक्षण घेतलेले आहे, पुन्हा 5 महिने प्रशिक्षण घेऊन आपण प्रशिक्षणयुक्त झालेलो आहोत. तरी महाराष्ट्रातील सर्व युवा प्रशिक्षणार्थींनी छत्रपती संभाजीनगर येथील आयोजित बोंबाबोंब मोर्चात उपस्थित राहावे. आपण आपल्या हक्कासाठी उपस्थित राहिलं पाहिजे. काही प्रशिक्षणार्थ्याच्या मागे परिवार आहे, तर त्यांनी त्यांच्या परिवारांसोबत, आई वडिलांसोबत प्रशिक्षणार्थींनी औरंगाबादेत यावे आणि बोंबाबोंब मोर्चात सहभागी व्हावे आणि आपले जे काही मागण्या आहे, कायमस्वरूपी रोजगार तसेच मानधनात वाढ, या आपण मागण्या सरकारपर्यंत पोचू. आपल्या मोर्चाचे जे आयोजक सन्माननीय माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वात तसेच इतर काही सदस्य असतील त्यांच्या नेतृत्वात आपण हा मोर्चा करत आहोत. क्रांती चौकपासनं ते बलकलगेट मार्गे विभागीय आयुक्तपर्यंत हा मोर्चा राहणार आहे. तरी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मी सर्वांनी उपस्थित राहावे आणि योग्य सहभाग द्यावे, जेणेकरून आपल्या मागणी सरकारपर्यंत पोहोचल्या जाईल.
उद्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी किती वाजता आणि कुठे उपस्थित राहायचं?
सर्व प्रशिक्षणार्थींना मी सूचित करतो की सकाळी 10 वाजेला औरंगाबाद येथील क्रांती चौक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहावे. तिथून आपल्या मोर्चाची सुरुवात होईल. सकाळी तुम्ही लवकर जरी आलं तर चांगलं होईल, कारण 10 वाजेला आपण मोर्चाला सुरुवात करणार आहे. मोठ्या जनसंख्येने महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थी येत आहे. मला आत्ताच माहिती पडलं की लातूर येथून काही प्रशिक्षणार्थी रेल्वे मार्गाने आलेले आहेत संभाजीनगरमध्ये, तर सर्वांनी तिथे उपस्थित राहावे. त्या मार्गाने क्रांती चौक मार्गे आपण भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्तपर्यंत हा आपला मोर्चा असणार आहे, जो आपण बोंबाबोंब पद्धतीने सरकारला पर्यंत आपला आवाज पोहोचवणार आहे आणि प्रश्नाच्या मागण्या पूर्ण करून घेणार आहे. मला नक्कीच याचं हे वाटतं की हा मोर्चा जो आपण आयोजित केलेला आहे तो सरकारपर्यंत जाईल आणि निश्चित त्यात काही ना काही मार्ग निघेल अशी मला अपेक्षा इथं आहे.
सर, एकदा तुम्ही प्रशिक्षणार्थी बांधवांना उद्या किती वाजता यायचं, कुठे यायचं, एक्झॅक्टली रूट कसा असणार आहे आणि त्याचं उद्याचा एकंदरीत स्वरूप एक मिनिट, तुमची मी सेपरेट क्लिप बनवतो त्याच्यामध्ये.
अच्छा, हो, बरं. हो, सगळ्यांना मी आवाहन करतो की छत्रपती संभाजीनगरचं जे सेंटर आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या ठिकाणाहून आपला मोर्चा निघेल. तो भडकल गेट मार्गे आपलं जे कलेक्टर ऑफिस आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि तो 5 किलोमीटरचा रोड आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथून निघताना सगळ्यांना सोबत जायचं आहे. तर 10 वाजता आपण इथे सगळे उपस्थित राहून आपण इथून तो मोर्चा काढणार आहेत आणि त्यामध्ये आपले जे सन्माननीय बालाजी साहेब चाकूरकर साहेब त्यांच्यासोबत आपल्याला निघायचं आहे.
एकंदरीत म्हणजे आणि मग शेवटी आपल्याला निवेदन करून द्यायचं आहे का?
काय म्हटलं सर?
निवेदन वगैरे द्यायचं.
हो, तर तिथून आपल्याला सगळं ते कलेक्टरना निवेदन वगैरे द्यायचं आहे आयुक्तांना, त्याच्यानंतर मग आपलं हे होईल, आपल्या मागण्या तिथपर्यंत पोहोचायच्या आहेत.
बरं, रेल्वे स्टेशन पासून किती मीटर म्हणजे किती किलोमीटर अंतरावर कशा पद्धतीने यायचं?
रेल्वे स्टेशनपासून आपलं जे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन आहे तिथून फक्त 5 मिनिटाचं अंतर आहे तिथून.
अच्छा,
हां, आणि कुणाला कसलीच अडचण होणार नाही, त्यामुळे आपल्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू शकता सगळे प्रशिक्षणार्थी सर. हां.
हां, बोला.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना माझी विनंती आहे की हा मोर्चा किंवा हा लढा माझा एकट्याचा नसून किंवा यांचा नसून किंवा बालाजी पाटील चाकूरकर सरांचा नसून किंवा तुकाराम बाबाचा नसून किंवा हरिभाऊ राठोड सरांचा नसून सगळ्यांचा आहे. ते आपल्यासाठी लढतायत, त्यांनी आपल्याला प्लॅटफॉर्म करून तयार करून दिलं. जसं आपले आईवडील आपल्याला लहानचं मोठं करतात, त्याच्यानंतर आपल्यालाच जॉब शोधावं लागते, आपल्यालाच काम करून त्यांचं पालनपोषण करावं लागतं. त्या विशेषात महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जितके प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 1,34,000 प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी हा लढा महाराष्ट्रातील केंद्रबिंदू असलेले छत्रपती संभाजीनगर येथे अनेक क्रांत्या आणि अनेक आंदोलन घडून यशस्वी झालेले आहेत. तर तुम्हा सर्वांना माझी एकच विनंती आहे की आपला हा लढा आज नांदेड येथे झालेल्या मोर्चानंतर मराठवाड्याची राजधानी असलेले छत्रपती संभाजीनगर व मराठवाड्यातील शेवटची बाँड्री जिथं आहे ते नांदेड आहेत. जसं की नांदेड नंतर आज आपण स्टार्टिंग म्हणजेच मराठवाड्याची राजधानी इथून आपण मोर्चाला किंवा आपल्या न्यायाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मोर्चाची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात होणार आहे. त्या अर्थी सर्व प्रशिक्षणार्थींनी जर रेल्वेने येत असाल तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनपासून फक्त 10 मिनिटं अंतरावर हॉटेल विट्स मार्गे जे टावर आणि गोपाल टी या मार्गाने आपण छत्रपती आपलं क्रांती चौकात यायचं आहे. सुमारे ठीक सकाळी 10 वाजता आपल्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. 10-5 मिनटं इकडं तिकडं होईल, पण जे लोक ट्रॅव्हल्सनी किंवा बसनी किंवा स्वतःची कार करून येत असेल तर त्यांना विनंती आहे की लक्झरीला 7च्या नंतर परवानगी नाही आहे, तर आपण कृपया करून कॅम्ब्रिज चौक आहे तिथं आपली गाडी लावून तिथून रिक्षानी किंवा आपल्या प्रशिक्षणार्थ्यांनी जी छोटी व्हेकल केलेली असेल, गाडी करायला असेल, ॲडजस्ट करून तिथं यायचं आहे. कारण आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे किंवा आपल्यामुळं कोणाला त्रास झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा नाही पाहिजे. विशेष करून जर कोणी जालन्याकडून येत असेल किंवा कोणी नगरकडून येत असेल तर क्रांती चौक हा नावाजलेला चौक आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि महाराष्ट्रातील NH 758 ह्या मार्गानुसार तो मेन चौकात आहे. आणि आपला मोर्चा 10 वाजता सुमारे क्रांती चौकपासून तर पैठण गेट, गुलमंडी, औरंगपुरा, महात्मा फुले आणि ज्योतिबाबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नंतर आपण भडकल गेटला जाणार आहोत. भडकल गेट येथे बाबासाहेबाचा पुतळा नसल्या कारणाने आपण तिथे फोटोला पुष्पहार अर्पण करून मिल कॉर्नर भडकल गेटपासून तर कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसपासून विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी आपल्याला इथं पोहोचायचं आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की बालाजी पाटील चाकूरकर साहेब असो, हरिभाऊ राठोड असो, अनुप चव्हाण सर असो किंवा विविध नेते असो किंवा कार्यकर्ते असो, हे आपल्यासाठी लढत आहेत आणि आपलं काम बनतं आहे की त्यांचं आपले पाल्य म्हणून ते आपल्यासाठी लढतायत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी व स्वतःची जी आयुष्यभराची भाकर मिळवण्यासाठी का होईना कमीत कमी जीवनात एकदा तरी संघर्ष करून बघा. जोपर्यंत तुम्हाला भूक लागत नाही तोपर्यंत तुम्ही जेवण करत नाही. असंच समजा की आता सरकारने तुमचं जेवण हिसकावून घेतलं आहे आणि तेच मिळवण्यासाठी आपण एक दिवसासाठी छत्रपती संभाजीनगरला महामोर्चा किंवा बोंबाबोंब आंदोलन असो या मोर्चा असो यात सहभागी होऊन आपल्या परिवाराला का होईना किंवा एखाद्या फॅमिली मेंबरला का होईना सोबत घेऊन येणे अनिवार्य आहे. कारण जर नवीन जिल्हा म्हणलं तर ही काही मुंबई नाही आहे लवकर कळायला, पण आपल्यासोबत कोणी असल्यावर आपल्याला अजून ऊर्जा निर्माण होते. या हेतूने आपण आपला लढा म्हणून किंवा आपल्या परिवारासाठी आपण एक शेवटचा लढा म्हणून इथं मोर्चात सामील व्हायचं आहे. याच्यानंतर आपलं काय होईल काय नाही, पण एकदा माणसाने लढलं पाहिजे. लढल्याशिवाय आपल्याला कळतं की आपण किती पाण्यात आहे. हरलो तरी चालेल, पण आपण किती प्रयत्न केलेत याच्यात आपलं समाधान पाहिजे. हे बोलून शब्द संपवतो. धन्यवाद.
तर निश्चितच प्रशिक्षणार्थी बांधवांनो, भरल्यापोटी क्रांती घडू शकत नाही असं वाक्य तुम्ही सर्वांनीच ऐकले आहे. मध्ये तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि आपला सहभाग सहकुटुंब सहपरिवारासह तुम्ही नोंदवायचा आहे. निश्चितच क्रांती चौक हा ठिकाण आपल्याला योग्यच राहणार आहे आणि जोपर्यंत तुमचं संख्याबळ त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही तोपर्यंत या क्रांती चौकातून क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला छत्रपती संभाजीनगर गाठायचं आहे. जिथे असाल तुम्ही 36 जिल्ह्याअंतर्गत हा व्हिडिओ जर तुम्ही गुरुजन चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह पाहत असाल तर मीही आवाहन करत आहे, आपलाही मी इंजिनियर हा यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील मी तुम्हाला आवाहन करत आहे. तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर गाठायचं आहे आणि या क्रांती चौकामध्ये मोठ्या संख्येने तुमचा उपस्थिती तुम्हाला दर्शवायची आहे. ओके, सो एवढंच मी सांगेल. आता महेश सर आपल्याशी या ठिकाणी संबोधतील.
थोडा आपल्याला येताना नेटवर्क इश्यू असल्या कारणामुळे मी पुन्हा एक दुसरी लिंक तयार करतोय. त्या लिंकवरती आपणा सर्वांना जॉईन करायचं आहे. फक्त 2 मिनिटामध्ये हे लाईव्ह मी आता इथेच थांबवतो आणि 2 मिनिटामध्ये चाकूरकर साहेबांना पुन्हा लाईव्ह घेतो व्हर्टिकल लाईव्हमध्ये, म्हणजे जेणेकरून तुम्हा सर्वांपर्यंत तो मेसेज व्यवस्थित पद्धतीनं पोहोचेल. एका मिनिटाचा मला वेळ द्या. एका मिनिटामध्ये मी तुम्हाला दुसरी लिंक वरती आपण जॉईन करायचं आहे. धन्यवाद.